Miss and Mrs Heritage India ही स्पर्धा ह्यावर्षी पहिलं वर्ष होतं. हेरिटेज प्रमोट करायचा आमचा एकमेव उद्देश होता. कल्चर आणि हेरिटेज आम्ही ब्युटी कॉन्टेस्टमधून प्रमोट करत आहोत. हा इंटरनॅशनल हेरिटेजवाल्यांसोबत टायअप आहे. इथले सगळे विनर्स इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करणार आहे आणि अतिशय सुंदर अशी ही स्पर्धा झाली. 17 कंटेस्टंटने 17 हेरिटेज साईट प्रमोट केलेल्या आहेत आपल्या आउटफिट्समधून. सो हा समथिंग युनिक सौंदर्य स्पर्धा जरी असली, ब्युटी कॉन्टेस्ट असला, पेजंट असला, तरी समथिंग युनिक आमच्या याच्यातून आम्ही हेरिटेज प्रमोट करत आहोत. आम्ही आमच्या फिलर्समध्ये शिवकालीन युद्धकला दाखवल्या, हे आमचं युनिकनेस आहे. सो मला नक्कीच सगळ्यांना सांगायला आवडेल, मिस अँड मिसेस हेरिटेज 2021 इंडियाची ही स्पर्धा ही अतिशय उत्तम पद्धतीने पार पडली. गेल्या 3 दिवसापासून आम्ही इथे कॉन्टेस्ट घेत, त्यांचा टॅलेंट राऊंड झाला, पर्सनल इंटरव्ह्यू झाला आणि आज heritage costume, introduction, question answer अशा प्रकारे आज ह्या विनर्स डिक्लेअर झालेल्या आहेत. आणि ह्या माध्यमातून फुल न फुलाची पाकळी आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ह्या माध्यमातून आम्ही देतो आहोत. आणि यापुढे देखील नवीन पिढीने यातून धडा घेऊन आपल्या हेरिटेज वास्तू जपल्या पाहिजेत आणि त्यांचं जतन केलं पाहिजे, हा एकमेव उद्देश आहे.